गंगा गंगेति यो ब्रूयाद्योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति.
मी याच्यात पण गुलाब आहे.
मला तारी गंगे सकल भय भंगे त्रिपथगे नम श्रीकृष्णे ते जय शमित तृष्णे गुरुमते. आज
भावांना
गंगा दशहरा उत्सव आहे.
बाकी ह्याला लागेल आरती आणि
या निमित्ताने आत्ता नृसिंहवाडी या पुण्यक्षेत्रात महाराजांच्या या पवित्र संगमाच्या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगेच्या आज भगवती गंगा नदीची ओटी भरण्यासाठी इथे संगमस्थानावरती आमच्या या सगळ्या वाडीतल्या सहकाऱ्यांच्या बरोबर जायचं आहे. संगमेश्वर महादेव ही अशी इकडनं येते, ही कृष्णावेणी माता आहे, कृष्णा वेण्णा. हा असा कृष्णामाईचा डोंगर आणि आता इकडे पंचगंगा नदी आणि याचा हा दिव्य संगम आहे. इकडे कुरुंदवाडचा घाट आहे समोर आणि इकडनं खाली ही नदी एकत्र कृष्णा नदी म्हणून वाहते.
काढ लावता.
जाळ बांधला ना काठी तुला दिसायला की नाही?
अरे इथं घाल की आपल्या इथं.
अरे काठी बांधलेली दिसायला की नाही तुला मध्ये?
अरे दिसायला तिथं घालू नको, तिथं मंदिरात टेकू वाटलं वरती धरतो कुठ्याला मार
इकडे पंचगंगा नदी आहे ही आणि हा संगम, हे संगममाचं मंदिर आणि इकडे भगवान दत्तात्रयांचं तपस्थली असलेली नृसिंहवाडीची महाराजांचं दत्त पादुका मंदिर. ही इकडनं कृष्णा वेण्णा आणि ही इकडनं पंचगंगा. आता अगदी संगमस्थानावरती आलो आहे असं वर्णन केलं आहे.
बस जाईल.
बस बस, एक नंबर. आता इथेच हे करूया, पूजन करूया, प्रार्थना करूया.
चांगला का वाढाला
औदुंबर कल्पवृक्षेनुष्य चिंतामणी गुरोः पादौ दुर्लभौ भुवनत्रये. औदुंबराचा क औदुंबर रूपी कल्पवृक्ष कामधेनु रूपाने संगम. आत्ता जिथे आपण उपस्थित होते कामधेनु रूपाने संगम आहे. अगदी बरोबर कृष्णा नदीची इकडे कृष्णा वेण्णा नदी आणि इकडे पंचगंगा, या पवित्र अशा संगमावरती आज गंगा दशहरा आहे. इथे सगळी तयारी आहे. आई भगवती ग जग जगदंबा गंगामाई सर्व विश्वावर कृपा करणारी होवो, तिचंच पुण्यस्मरण हिंदुस्थानातल्या आपण सर्वांनी दर गंगा दशहऱ्याला आपण हे करतोच. हरिद्वारला मागच्या वर्षी आम्ही गंगा दशहऱ्याला प्रवास करून पोचलो होतो. आता इथे आधी हे या पाण्याने गंगेला हे कर, पूजन कर. भगवती गंगा माता की जय.
हळद कुंकू घाला. आपण सगळेजण सुद्धा या निमित्ताने उपस्थित राहा आणि जय गंगे भागीरथी असं म्हणत राहूया. अगदी संगमाच्या या मंदिरावर मंदिरावरती संगमेश्वराच्या
मी येणार कसं? हा
मागच्या वर्षी अगदी इथेच उभं राहून, आठवत आहे का श्रीरंग?
हो.
इथंच उभं राहून हे केलं होतं, अर्पण केलं होतं.
इकडे करतो.
हां, इथे सोड ना. सावकाश सावकाश एकदम उभं.
घालू का इथं वर?
हां, नको, असू दे, एक दोन मिनिटातच काम. मग जाताना स्तोत्र म्हणत जायचं. दरवर्षी आपण इथं करतोच आहे गंगा दशहराला. आज दशहरा आहे ना गंगामाईचा, पंचगंगा संगम प्रार्थना करायची बा. वरती संगमेश्वर महादेव आहे. हां, भगवती कृष्णा वेणी माता की जय. ते सुट्टी नाणी कशात आहेत?
घातलेच.
त्यातली त्याच्यात सगळ्या हात लावा.
दादा
आपल्या सर्वांच्या वतीने भगवती कृष्णावेणी मातेची, आई गंग पंचगंगेची ओटी.
महाराज ओटी भरते. भगवती गंगा
भगवती गंगा माता की जय. भगवती श्री गंगा माता की जय. भगवती श्री गंगा माता की जय.
हर हर गंगे भाग.
हर हर गंगे भागीरथी. दत्त दत्त दत्त. आई भगवती कल्याण कर. दत्त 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 दत्त. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यत्स्मरेत. हे हे करा, उसाचा रस
हो.
आला. दत्त. उसाचा रस कुठे? या हो मामा, या तुम्ही सगळ्यांच्या वतीने या इकडं. आईला उसाचा रस घाला. या या इकडं, थोडंसं हे घ्या, तुम्ही पण घाला थोडंसं सगळ्यांनी घ्या. आजोबा
तुम्ही घ्या.
ते सोडायला
थोडं थोडं सोडा, सगळ्यांना थोडं थोडं घालू दे, जरा जरा घाला.
जरा जरा द्या.
हां, हात लावा. कृष्णावेणी माता की जय. गंगा माता की जय. बस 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 बस, यांना द्या. ये थोडं थोडं घाला सगळ्यांनी मिळून, सगळ्यांसाठीच आहे ते. कृष्णावेणी माता की जय. ये रे, ये ये रे,
ओढतो बघ दोरी आणि घालता की शेवट आहे की.
थोडं थोडं घाला सगळ्यांनी, सगळ्यांचं आहे ते. कृष्णावेणी माता की जय. श्रीरंग घाला.
सावकाश. गंगा मैया की जय. ये रे, दादा तू घातलं ये की तू, म्हणजे धरून ठेव
दावरा की झालं का? धरलं येत नाही रे, इथं आत ये जा आतमध्ये.
एक. बरं तिथनं घाले बघ, थांब तिथंच बस.
हा, दे ए दे जाते तिथलं.
ए हे द्या तात्या त्यांना, त्याला थोडंसं घाल मग ये. पत्ती लाव, इथं नाही लावता येणार ते.
सोड.
अच्छा हां लाव लाव.
ठीक आहे दादा.
झालं सगळ्यांचं घालून झालं, सगळ्यांचं झालं नाही, एक दोनच मिनिटात निघायचं.
हा झालं का? जायचं का थांबायचं? सोड हे सोड बडवतो सोड.
भगवती श्री कृष्णा वेणी माता की जय. तू घातलेस का दादा?
होय.
काही नाही घातलंय. कृष्णा वेणी माता की जय. हा इक्षुदंड समुद्भूतम म्हणून साखर पण घातलेलीच आहे ओटीमध्ये. शिवाय प्रत्यक्ष उसाचा रसही आता दिवा लावून पूजा करायची.
तीन फूट राहिले. मंदिर दहा फूट.
कृष्णामाई तिरी पंचगंगा तिरी, कृष्णामाई तिरी पंचगंगा तिरी, चला संगम स्नानासी जाऊया, चला संगम स्नानासी जाऊया, दत्त दरबार डोळ्याने पाहूया, दत्त दरबार डोळ्याने पाहूया. सावकाश. दत्त दरबार डोळ्याने पाहूया. कृष्णामाई तिरी पंचगंगा तिरी, चला संगम स्नानासी जाऊया, दत्त दरबार डोळ्याने पाहूया, दत्त दरबार डोळ्याने पाहूया, दत्त दरबार डोळ्याने पाहूया. भगवती गंगा माता की जय. ठेवून द्या नुसतं. चला निघूया, गंगाष्टक म्हणूया. हे फुलं घाला की फुलं फुलं द्या त्या सगळ्यांना.
हे फुलं घ्या.
फुलं आणलेत ती घ्या, त्यांना दे.
मला सोडून जाता?
हे घ्या मामा.
हे घ्या थोडे, एक दोन एक दोन फुलं द्या हातात आणि मला एक द्या दोन. राधा तू घे,
हो.
त्या तुम्हीच द्या सगळ्यांना.
थोडं थोडं दे. गंगाष्टक काढा, थोडी थोडी द्या.
इथलं पूजन गंगामाईचं करून सगळ्यांच्या वतीने प्रार्थना केलेली आहे. आपल्या वाची वाचेचे म्हणजे वाणीचे चार दोष, कायेचे तीन आणि मनाचे तीन, असे मनाचे तीन, वाणीचे चार, वाचिकस्यात चतुर्विधम. कायिक मानसिक तीन, कायेचे तीन आणि वाचेचे चार, असे अपराध आपल्याकडनं कळत न कळत पडत घडत असतात. आणि असे दहा अपराध हरण ज्याच्यामुळे होतात ज्याच्यामुळे होतात दशहरा, म्हणून हा गंगा दशहरा उत्सव. सर्वोपचारार्थे पुष्पम समर्पयामि. भगवती गंगा मैया की जय. ती नदी हे गेलं का, साडी खाली गेली?
वेट झाल्यामुळे ते जर हे झालं ना, ऊन झाल्यामुळे खाली बसली.
हा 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 असा रमणीय घाट आहे. इकडे पंचगंगा माई आहे. नाही ते हे काढा ना गंगाष्टक पटकन, परवाचं ग्रुपवर टाकलंय
नाव काय नाव देऊन संध्याकाळी पाण्यात काय
ठीक आहे. इकडनं खाली ती गंगा नदी म्हणून वाहते. आता आपण पुन्हा दत्त मंदिराच्या दिशेने चाललोय. हा पवित्र संगम आहे. सगळ्यांनी या माध्यमातून नमस्कार करा. आपल्या मनातल्या सगळ्या मनःकामना श्री दत्तात्रेयांच्या कृपेने, भगवती गंगामाईच्या कृपेने परिपूर्ण होऊ देत आणि संपूर्ण जग सुखी हो अशी प्रार्थना करतो. सगळे चिंतन श्री गुरुदेव. न जाणे मी धर्मा न च विहित कर्मा अवगमा, न जाणे मी शर्मा न च विहित आधार महिमा, कुकर्मासी कामा कुलित कृत कर्माची सुभगे, मला तारी गंगे सकल भय भंगे त्रिपथगे, न केव्हाही येथे सुकृत लव संपादित असे, न पूर्वीचे काही सुकृत पदरी भासत असे, पुढे ही श्रेयाची गती नच दिसे खास मजगे, मला तारी गंगे सकल भयभंगे त्रिपथगे, न साधूच्या संगा क्षणभरी धरी भक्ती न करी, सुतीर्था क्षेत्राची पदवी बरवी तीही न धरी, न देवाचे द्वारी क्षणभर ठरे देवी सुभगे, मला तारी गंगे सकल भय भंगे त्रिपथगे.
न केले बैसोनी क्षणभरी पुराण श्रवणही. कुकर्माच्या गोष्टी करुनी वय नेले सकळही. कदा काळी नेणे हरिभजन तेही न सुभगे. मला तारी गंगे सकल भयभंगे त्रिपथगे. असा हा मी पापी शरण तुझ आलो हरिसुते. तुया वारी पापा शमवी ममतापा सुरसुते. तुवा हाती घेता मग मजसी काहीच न लगे. मला तारी गंगे सकल भयभंगे त्रिपथगे. महापापी तुझ्या अमृत जलपाने चितरले. सकृत स्नाने गेले उपरी नचतेही उतरले. असे मी ऐकोनी आई शरण आलोची तुझगे. मला तारी गंगे सकल भयभंगे त्रिपथगे. त्रितापघ्नी ऐसे निज बिरुद तू पाळी सदये. त्रितापघ्नी ऐसे यशहि तव सांभाळी सुनये. अये योगी ध्येये निगम गण गेये श्रित भगे. मला तारी गंगे सकल भयभंगे त्रिपथगे. महापापी नेले अससी जरी उद्धारुनी परे. तयाहुनी श्रेष्ठा अजिमग आई उद्धरी बरे. तरीच प्रख्याती करीशी जगती माझी सुभगे. मला तारी गंगे सकल भय भंगे त्रिपथगे. मला तारी गंगे सकल भय भंगे त्रिपथगे.
नम श्री कृष्णे ते जय शमित तृष्णे गुरुमते. मला तारी गंगे सकल भय भंगे त्रिपथगे. नम श्री कृष्णे ते जय शमित तृष्णे गुरुमते. मला तारी गंगे सकल भय भंगे त्रिपथगे. नम श्री कृष्णे ते जय शमित तृष्णे गुरुमते. भगवती श्री गंगा माता की, भगवती श्री गंगा माता की, भगवती श्री कृष्णा वेणी माता.